दिलीप शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी देण्याची मागणी केली.
पत्रकार दिलीप शिंदे यांनी शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी दिलीप शिंदे यांनी केली. पत्रकार असल्यानं सोलापूरच्या प्रश्नांची आणि इतर ठिकाणच्या प्रश्नांची जाणीव आहे. 1990 सालापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय लिंगराज वल्याळ, आमदार विजयकुमार देशमुख, किशोर देशपांडे, मोहिनी पत्की, नरसिंग मेंगजी यांच्यासोबत काम केलेला मी जुना कार्यकर्ता आहे. बूथ यंत्रणेपासून मोठमोठ्या सभा लावण्यापर्यंत मी काम केलं आहे. पक्षाच्या ध्येय धोरणांशी बांधील आहे. पक्षाच्या विविध यंत्रणांमध्ये काम केलं आहे, अशी माहिती दिलीप शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिली.